नमस्कार, मी वैशाली. आज बनवते बांगड्याचं तिकलं. त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, ओलं खोबरं किसून घेतलंय, लसूण घेतली आहे, कांदा घेतलाय, इकडे मिरची हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आहे, एक टॅमॅटो घेतलाय, दोन तिसलं घेतलेली आहेत, इकडे धने घेतलेत, जिरं घेतले आणि थोडीशी बडीशेप घेतली आहे. आता बांगड्याचं तिकलं बनवते म्हणून कोकम घेतलेलं आहे. तर अगोदर आहे ना हे मसाले वाटून घेते. मिरच्यांऐवजी आहे ना घरगुती मसाला घेते. मसाला बघा किती छान तयार झालेला आहे. मसाला तर छान तयार झालाय. आलं टाकायचं राहून गेलं होतं, ते आता आलं टाकते आणि परत एकदा बारीक करून घेते. इकडे छान कापून घेतलेत मी. थोडीशी हळद लावून बाजूला ठेवते. बऱ्यापैकी तेल टाकते. अगोदर आहे ना मसाला टाकून फ्राय करून घेते. मीठ टाकलेलं नव्हतं, मीठ टाकते. आता जे कोकम घेतलं होतं ना मी पाण्यात टाकून ते टाकते. पा कोकमाचं आगळ टाकते. मसाला बघा किती छान फ्राय झालाय. पाणी टाकते आता. पाणी टाकून झालेलं आहे. आता हे उकळी येऊन देणार आहे छान. बघा मसाल्याला छान उकळी आलेली आहे. आता जे बांगड्याचे तुकडे घेतलेत ना ते मी याच्यामध्ये सोडतीये. आणि न हलवता झाकण लावून मंद आचेवर ठेवून देते.
मस्त सुगंधी वास बांगड्याचा.
गॅस स्लो ठेवला होता मी, फुल करते आता. हलक्या हाताने फक्त फिरवून घेते. बघा आपलं तिखलं छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि पाच मिनिटं असंच ठेवून देते. मित्रांनो कलर सुद्धा बघू शकताय किती जबरदस्त आलेला आहे. मित्रांनो मालवणी पद्धतीने बनवलेलं आहे बांगड्याचं तिकलं अगदी सोप्या पद्धतीने. ही साधी सुधी recipe तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.